News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
कॅन्टोन्मेंट बोर्ड तसेचहॉटेलचालकमालकयांच्या हलगर्जीपणामुळे पुन्हा एक तरुणाचा मृत्यू हॉटेल पुना गेट जवळ. मुंबई पुणे हायवे लगत असणाऱ्या hotel Mudra hotel, Shilpa hotel, Puna gate या हॉटेलच्या अवैध पार्किंगमुळे ट्रॅफिकला अडथळा होत आहे. तसेच कॅन्टोन्मेंट बोर्डच्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी अवैध बांधकाम तसेच अवैध पार्किंग केलं जात आहे. त्यामुळे मुंबई पुणे हायवेला ट्रॅफिकला अडथळा निर्माण होत आहे. या ठिकाणी अनेक अपघात घडत आहेत. याचा पाठपुरावा the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीनं तसेच News Maharashtra K9च्या वतीनं वारंवार शासनाचे डोळे उघडावे, कॅन्टोन्मेंट बोर्डचे डोळे उघडावे व त्या ठिकाणी अपघात टाळावा यासाठी News Maharashtra K9च्या वतीनं सतत बातम्या प्रसारण केल्या जात आहेत. News Maharashtra K9च्या वतीनं सत्य ते दाखवण्याचा प्रयत्न लोकांपर्यंत पोहोचवला जात आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अधिकाऱ्यांनाही याची माहिती देण्यात आलेली आहे, तरी सुद्धा कॅन्टोन्मेंटचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहेत, कारण त्यांनी आर्थिक लागेबांधे हॉटेल चालक मालक यांच्याशी असल्यामुळं ते जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. याचा परिणाम या भागात होणारे सतत अपघात, यापूर्वी अनेक लोकांना प्राण गमवावं लागलंय. यासाठी the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीनं कॅन्टोन्मेंट बोर्डवर उपोषण आंदोलन करण्यात आले होते. याचा पाठपुरावा होईल माहिती अधिकार मार्फत देहू रोड कॅन्टोन्मेंट बोर्ड तसेच देहू रोड पोलीस ठाणे यांच्याकडे केला जात होता, परंतु त्याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे या ठिकाणी अपघात घडत आहे. याला जबाबदार कोण? नागरिकांकडून प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. कारण एसटीची धडक लागून एक टू व्हीलरवाला तरुण मुलगा त्याचा मृत्यू झाला, तसेच त्याचा मित्र गंभीर स्वरूपात जखमी झालाय. राहुल तुपे हा राहणार रुपीनगर निगडी या भागात राहणारा तरुण मुलगा आपल्या कामानिमित्तानं देहू रोडच्या दिशेनं जात असताना हॉटेल पुणा गेटजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या एसटीनं त्याला मागून धडक दिल्यामुळे त्याचा अपघात घडला व त्या ठिकाणी त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे राहुल तुपे या तरुणाला आपले प्राण गमवावे लागले. राहुल तुपे हा कष्टाळू तरुण होता. त्याच्या जाण्यानं रुपीनगर भागामध्ये निगडी भागात हळहळ व्यक्त केली जाते. परंतु रुपीनगर निगडीमधील अनेक तरुण त्या हॉटेलच्या समोर अपघातग्रस्त झालेले आहेत, कारण हॉटेलच्या समोर अवैधरित्यानं कार पार्किंग केले जात आहे. दोन्ही साईडला रस्त्याच्या कडेला गाड्या उभ्या केल्या जात आहेत. रस्ता छोटा पडत असल्यामुळं वरून ब्रिजवरून येणाऱ्या तसेच खालून येणाऱ्या गाड्या या मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळं या भागात सतत अपघात घडत आहेत. तसेच हॉटेलच्या अवैध पार्किंगमुळं बांधकामामुळं पार्किंग पुढं आलाय. काही कॅन्टोन्मेंटच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना चिरीमिरी देऊन हॉटेल चालकांनी अधिकाऱ्यांना स्वतःचा स्वार्थ साधत आहे, तरी त्यांच्या स्वार्थासाठी अनेक तरुणांना, नागरिकांना या ठिकाणी आपला प्राण गमवावा लागत आहे.
देहू रोड पोलीस व ट्रॅफिक पोलीस व कॅन्टोन्मेंट अधिकारी याकडे दुर्लक्ष का करत आहेत? कठोर कारवाई का उचलत नाहीत? याकडे प्रश्नचिन्ह उभा राहत आहे. कारण या भागात अनेकदा अपघात घडलेले आहेत, छोटे मोठे अपघात घडत आहेत. आज राहुल तुपे हा तरुण त्यांनी आपला प्राण गमावलाय, तसेच त्याचा मित्र गंभीर स्वरूपात जखमी आहेत. याला जबाबदार कोण? या भागात ट्रॅफिक पोलिसांची गरज आहे, त्या ठिकाणी पोलीस का थांबत नाहीत, असाही प्रश्नचिन्ह या नागरिकांकडून बोललं जात आहे. हॉटेल चालक यांनी पार्किंग करत आहेत, यावर ट्रॅफिक पोलीस कारवाई का करत नाहीत, असं या ठिकाणी बोललं जात आहे. नागरिकांकडून असं बोललं जात आहे की हॉटेल चालक तसेच कॅन्टोन्मेंट बोर्डचे भ्रष्ट अधिकारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. पत्रकार संघाच्या वतीनं मागणी करण्यात येते आहे की लवकरात लवकर संबंधित हॉटेल चालक व कॅन्टोन्मेंट बोर्डाचे भ्रष्ट अधिकारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण या घडणाऱ्या अपघाताला जबाबदार वरील व्यक्ती असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी व त्या भागातील होणारे अपघात टाळण्याचे शासनाच्या वतीनं PWD विभागानं तसेच ट्रॅफिक पोलीस व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त, देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड CO व अध्यक्ष यांनी करावे अशी मागणी करण्यात येते आहे. News Maharashtra K9 प्रतिनिधी संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे.
त्या अपघातामध्ये जो मुलगा दोघं जण चालले होते त्याचे मित्र रुपेनगरचे या ठिकाणी आले. आपलं नाव?
विजय मच्छिंद्र महाकाळे.
आपण काय करताय?
मी इथं कामाला इथं राहिला रुपेनगरला.
आता जो तो अपघात झालेले तो तुमचा मित्र आहे का?
हो.
काय नाव त्याचं?
राहुल तुपे होता.
राहुल तुपे. त्याचं काय कळलं तुम्हाला?
ते मला अलंकारचा फोन आला होता की असा असा ॲक्सिडेंट झाला आहे पुणा गेटपाशी, तर तेच बघायला आलो होतो मी.
हां हां,
तर पोलिसांना पण कन्फर्म केलं की तो राहुल तुपे आहे का म्हणून. ते पोलिसांनी पण कन्फर्म केलं की राहुल तुपेचाच ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून.
झालेले.
हां,
राहुल तुपे आता आहे का?
नाही, आता पोरं गेलेत हॉस्पिटलला, मी डायरेक्ट इकडे आलो होतो, पोरं जातील तिथे.
अच्छा.
हो.
आणि तो राहुल तुपे इकडून कुठे चालला होता तरी?
नाही, आम्हाला काय एवढं सर माहीत नाही आता, तरी आला असेल कसं काय कारण नसतं बघू.
अच्छा, तो काम वगैरे करतो. त्याचं वय किती अंदाज आहे?
वय त्याचं 18 प्लसच आहे. हां, कामाला बी जात होता घरी.
18 प्लस आहे. कामाला वगैरे जातो.
हो.
या ठिकाणी आपण पाहिलं की राहुल तुपे हा 18-19 वर्षाचा युवक, या त्याला भाऊ किती आहेत?
हा, नाही, एवढं नाही सांगता ना.
भाऊ किती आहेत त्याला? ठीक आहे, त्या मित्र आहेत, त्या मित्राचं आता आपण या ठिकाणी बाईट घेतलेली आहे आणि या अपघातावरती काहीतरी आळा बसावं आणि कायदेशीर कारवाई हो या ठिकाणी नागरिकांचंही बोललं जात आहे. संबंधित पोलीस पण त्या ठिकाणी आलेले आहेत. हा अपघात रोज असा घडत आहे. पहा, अजूनही गाड्या येत जात आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी हवं आहे, पण या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस आपल्याला दिसून येत नाहीये. आत्ताच एकाचा प्राण या ठिकाणी गेलेला आहे, तरी सुद्धा प्रशासनाला, पोलीस प्रशासन असू द्या, त्यांना याचं काही देणं घेणं नाही या ठिकाणी दिसून येत आहे. News Maharashtra K9, Ramdas Tate. घेत. नमस्कार, मी न्यूज महाराष्ट्र K9चा मुख्य संपादक डॉक्टर रामदास ताटे. आज या ठिकाणी आज या ठिकाणी मुंबई पुणे हवे या हवेला हा जो पॉईंट आहे या पॉईंटला आपण पाहू शकता, हे समोर पुना गेट हॉटेल आहे. या हॉटेलच्या येथे नेहमी अपघात घडतात. या ठिकाणी मोठे मोठे अपघात घडलेले, प्राण गमावू लागले. आत्ताच एक या ठिकाणी एक तुपे नावाचा मुलगा, एक वयवर्ष अंदाज असेल 20-25 वर्षाचा जो मुलगा आहे तो बाईकवरून या ठिकाणी येत असताना त्याला एक गाडीवाल्याने धडकून निघून गेला. ST वाल्याने अजून या ठिकाणी कन्फर्म आहे. देवरोड पोलिसाच्या वतीने या ठिकाणी पंचनामा करण्याचे काम झालेले आहे. आणि या ठिकाणचे जे अपघात आम्ही वारंवार दाखवत असतो News Maharashtra K9च्या वतीने. हा हे पाहू शकता, हे समोरचं जे पुना गेट हॉटेल आहे, हे जे समोरचं पुना गेट हॉटेल आहे, या हॉटेलच्या पार्किंग, हे जे पार्किंगला गाड्या असतात, काही गाड्या या ठिकाणी पण असतात नेहमी. या ठिकाणचा जे टर्न मारणारा माणूस आणि वरून येणारा जोरात माणूस आहे, ज्या वाहन चालक तो या ठिकाणी टर्न मारताना नेहमी अपघात होतो. या ठिकाणी आजवर 100च्या पुढे या ठिकाणी अपघात झालेले. आजही या ठिकाणी एक तरुणाला आपल्या प्राण गमावं लागलेले आहे. या ठिकाणी समोरच्या जे पटांगण आहे या ठिकाणी अवैध रीतीने पार्किंग सुरू आहे. पुढच्या बाजूला आपण बघू शकताय सगळं अवैध रीतीने पार्किंग या तिन्ही हॉटेलच्या लोकांचे असतात आणि मध्यधुंद अवस्थेमध्ये या ठिकाणी गाड्या चालक या ठिकाणी गाड्या घेतात आणि जोरात या ठिकाणी येतात. या ठिकाणी पार्किंग लोक येणारे जाणारे रहिवासी श्रीनगरचे यांनाही या ठिकाणी त्रास होतो. आणि या ठिकाणी प्रशासकाने ह्या जे स्पीड ब्रेकर जे दाखवलेले News Maharashtra K9च्या वतीने तसंच आमच्या पत्रकार संघाच्या वतीने आम्ही जे आंदोलन केलं होतं त्या ह्या हॉटेलचं अवैध बांधकाम परवाना हे जे काय रद्द करा म्हणून, कारण हे हॉटेल पूर्ण पुढं आलं. आता आपण या ठिकाणी पाहू शकतो ही पार्किंग, ही बस आलेली आहे. आता ही बस या ठिकाणी या मार्गात वळून जाणार आहे आणि मागचा जो माणूस येणार आहे त्याला ते लवकर समजत नाही, तो अपघात या ठिकाणी मोठे अपघात करतात. असाच आज या ठिकाणी एक तुपे नावाचा रुपेनगरचा एक युवक, त्या युवकाला इथं प्राण गमावं लागलेली आहे. त्याची मोटरसायकल हे पार्किंगमध्ये आतमध्ये लावली गेली आहे. तरी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि या ठिकाणी अजून किती प्रशासन या ठिकाणी किती बळी पाहणार आहे, कॅन्टोन्मेंट बोर्ड तसेच सेंटर या ठिकाणी किती अजून बळी बघणार आहे. आज एक तरुणाचा बळी गेला तर हे News Maharashtra K9च्या वतीने आमचं या ठिकाणी स्टिंग ऑपरेशन पाहत आहे, आपण दाखवत आहोत. या ज्या गाड्या वळतात या गाड्या मोटरसायकलवाला आला, हे टर्नवाला, आता हे आपल्या समोर आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे सिग्नल नाही आहे, सिग्नल कुठल्याही प्रकारे नाही आहे, जेणेकरून सिग्नलला गाड्या थांबतील, वळणाऱ्या गाड्याला सिग्नल इंडिकेटर दिले जातील, या असे कुठल्याही प्रकारे या ठिकाणी नाही. अवैधरीत्याने या ठिकाणी पार्किंग केले जातात हॉटेलच्या या दोन्ही हॉटेलवाल्यांचं. आम्ही नेहमी यांच्या विरोधामध्ये आंदोलन करत असतो, तरी आजही या ठिकाणी अपघात घडला. या अपघाताचं नेमकं कारण काय, तो मुलगा सरळ या ठिकाणी पुढे चालला असताना ते गाडी टर्न मारते, पाठीमागे अज्ञात वाहनाने त्याला धडक दिली असं या ठिकाणी बोललं जात आहे. परंतु या ठिकाणी देवरोड पोलीस स्टेशनचे आमचे जे वरिष्ठ PI यांना आम्ही एक सांगू इच्छुक आहोत की या ठिकाणचे अजून किती अपघात या ठिकाणी होणार आहेत? तरी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे CO जे मॅडम आहेत त्यांनाही आमचं या ठिकाणी सांगणं आहे की आपणही या ठिकाणी बघा की हे जे अपघात घडत आहे, हे अपघात कशामुळे घडतात हे आपण या ठिकाणी नेहमी बघितलं पाहिजे. कारण या ठिकाणचा जो पंचनामा आहे, गाडी घडतात, गाडी अपघात घडतात, हे आपण या ठिकाणी पाहू शकतोय की कुठल्या प्रकारे या ठिकाणी अपघात घडत आहे. पोलिसांनी या ठिकाणी पोलीस पंचनामा झालेला आहे. एक तरुणाला तुपे नावाच्या व्यक्तीचं या ठिकाणी अपघाती निधन झालेले आहे. तरी याला जबाबदार कोण? पुना गेट हॉटेलवाला किंवा तो हॉटेलवाले किंवा इतर बाकीचे प्रशासन जबाबदार आहे. कारण या ठिकाणी कुठल्याही प्रकारे हे बघा, ही बस आपण पाहू शकतोय, हे अवैधरीत्याने कसे वळतात आणि कसे आता बाईकवाला हात चाललाय, पाठीमागून गाडीवाला येतात, हे कसं चाललं ते बघा, समोर बघू शकता आपण. जर तो टर्न मारतो तर पूर्ण गाडीवाला तिथून येऊन अजूनही अपघात या ठिकाणी घडू शकतात. आम्ही News Maharashtra K9च्या वतीने सतत या ठिकाणी दाखवत असतो की बाबा या ठिकाणच्या अपघाताला जबाबदार कोण? याला प्रशासन जबाबदार आहे का, पोलीस प्रशासन जबाबदार आहे का PMW जे जबाबदार आहेत? कारण या ठिकाणचे नेहमीचे अपघात घडणार आहे, याला कधी थांबणार आहे, नागरिकांचे अजून किती बळी घेतले जाणार आहे हे या ठिकाणी बोलले जात आहे. तरी News Maharashtra K9च्या वतीने डॉक्टर रामदास ताटे, पुना गेट या ठिकाणचे जे घडलेले अपघात या ठिकाणी प्रत्यक्षात पाहून आम्ही आलेले आणि या ट्रॉफिकच्या वरती काहीतरी कारवाई झाली पाहिजे. अवैधरीत्याने या ठिकाणी जे पार्किंग करतात त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि हे जे असं गाड्या वळतात अचानकपणे, ज्या अजून तरुणांचे बळी घेतले जातात, याला जबाबदार एवढ या हॉटेलचे टोटली जबाबदार व्यक्ती असतील त्यांच्यावर कारवाई का, ज्या अवैध पार्किंग करतात यांच्यावर जबाबदारी कारवाई झालीच पाहिजे, हे वारंवार आम्ही सांगत असतो. तरी देवरोड पोलिसांनी याकडे व ट्रॅफिक पोलिसांनी याकडे जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करून या होणारे अपघात थांबवावे आणि याला जे जबाबदार असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. या ठिकाणी News Maharashtra K9च्या वतीने डॉक्टर रामदास ताटे, प्रतिनिधी करण ताटे कॅमेरामॅन यांच्यासोबत. दाखव जरा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.